श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाल्यानंतर वर्षातील पहिली जी अमावस्या येते तर ती मार्गशीर्षची अमावस्या असते. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो, कारण तो महिना भगवान शिव विष्णूंना, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना, त्याचबरोबर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असतो. आता ही एक महत्त्वाची व-, गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की जर तुमचं मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन राहिलेलं असेल तर आवर्जून तुम्ही कोणत्याही मनामध्ये स-, संभ्रम न बाळगता तुम्ही उद्या मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता, जर तुमचे उद्यापन राहिलेले असतील तर. आणि जर तुम्ही मागच्या गुरुवारी केलेले असेल तरीही काही हरकत नाही, या गुरुवारी करायचं असेल तर या गुरुवारी सुद्धा करू शकता, कोणताही, अ, तुम्हाला अडचणी येणार नाहीत. तर बघा, हे जे उद्यापन आहे तर ते तुम्हाला कधी करायचं आहे तर संध्याकाळी पाच नंतर तुम्ही करू शकता. नाही संध्याकाळी टाईम मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजेच उद्या तुम्ही अमावस्येच्या काळामध्ये जरी केलं तरीही चालेल, कारण अमावस्या हा दिवस वाईट अजिबात नसतो. आपण लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी क-, करत असतो, त्यामुळे कोणी कितीही काही सांगू द्या, तुम्हाला उद्या मार्गशीर्ष गुरुवारचं जे उद्यापन आहे तर करायचं असेल तर आवर्जून करा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणासाठी, मुलांसाठी, मुलींसाठी, कोणासाठीही करू शकता. प्रत्येक आईने आपल्या अगदी छोट्यातील छोटा मुलगा आणि मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी हा जो उपाय तो करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे आपल्या मुलांसाठी. बघा, आपल्याला माहिती आहे दिवा आपल्याला काय सांगत असतो, बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला दिवा सांगत असतो. दिव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक शक्ती असतात. ह्या सकारात्मक शक्ती आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यासाठीच आपल्याला दिव्याचा हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे याबद्दलची माहिती घेऊया. उद्या तुम्हाला काही महत्त्वाची कामं घरामध्ये करायची आहेत तर ते प्रथम जाणून घ्या. उद्या तुम्हाला तुमचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. सफेद कलरनी काढली तरीही चालेल, अगदी छोटीशी काढा. त्यामध्ये कलर नाही आहे तुमच्याकडे तर हळदी कुंकू टाका, कारण सफेद कलर फक्त ठेवू नये. त्यानंतर आपली फरशी, आता उद्या गुरुवार आहे, तुम्ही म्हणाल ताई फरशी पुसायची नसते, पण तुम्ही पुसा, कारण उद्या अमावस्या आहे. अ, हळद, मीठ, गोमूत्र सर्व एकत्र करा, मस्त छान आपली फरशी पुसून घ्या, घराशी मस्त छान चकचकीत करून टाका. आपल्या गॅसची पूजा करा, किचन ओट्याची पूजा करा, त्यानंतर अन्नपूर्णा देवीची पूजा करा. त्यानंतर आपल्या घरामध्ये काही महत्त्वाचे जे धूप असते, अगरबत्ती असते, तर त्याच्या धूर आपल्या घरामध्ये करा. या गोष्टी तुम्ही उद्या आवर्जून करा. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, मुलांच्या रक्षणासाठी, मुलांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती व्हावी यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे.
तर काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या किंवा साधा कोणताही दिवा जो आहे तो तो घेतला तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर तूप टाका, नसेल तूप तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता ते तेल टाकलं तरीही चालेल. काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी किती, तर एक पाच किंवा तीन तुम्ही काळी मिरी घेऊ शकता. त्यानंतर ह्या काळी मिरी तुम्हाला हातात धरायच्या आहे. आता मुलं जर तुमच्या म्हणजे त्यांच्या हातामध्ये जर ह्या काळी मिरी धरत असेल तर त्यांच्याकडे त्यांच्या हातामध्ये ह्या ज्या काळी मिरी आहे तर त्या धरायला द्या, त्यांच्या हातात ठेवा, त्यांना देवघरापाशी बसवा आणि गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायला सांगायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम म्हणता येत नसेल तर यूट्यूबवरती लावून द्या. तुम्हाला म्हणता असेल म्हणता येत असेल तर तुम्ही मुलांच्या डोक्यावरती हात ठेवा, ज्या काळ्या मिरी आहेत तर त्या मुलांच्या हातात द्या आणि गणपती अथर्व शीर्षम तुम्ही मुलांना म्हणायला लावा. त्यानंतर जर मुलं हातामध्ये नसेल घेत तर तुम्ही स्वतःच्या हातामध्ये ठेवा आणि गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या काळी मिरी आहे, जो दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता गणपती अथर्व शीर्ष मी का म्हणायला सांगितलं ते सुद्धा जाणून घ्या, कारण लक्ष्मी मातेला मानसपुत्र मानला जातो तर ते म्हणजे गणपती बाप्पा. लक्ष्मी मातेला गणपती बाप्पांची सेवा अतिशय अतिशय प्रिय आहे आणि गणपती अथर्व शीर्षम ही गणपती बाप्पांची खूप उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर हा जो दिवा आहे तर तो जळवून द्यायचा आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. विझल्यानंतर त्यामधलं जे साहित्य आहे म्हणजे जे काळी मिरी वात वगैरे असेल ते निर्माल्यामध्ये टाका. गणपती बाप्पांकडे, माता लक्ष्मीकडे मुलांसाठी मुलींसाठी प्रार्थना करा. त्यांच्या नोकरीतील अडथळे, व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी, प्रगतीसाठी त्यांच्याकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मुलांपर्यंत कोणतेच विघ्न येऊन देऊ नका अशा पद्धतीचा आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. कधीही करा, उद्या दिवसभरामध्ये, संध्याकाळी करा, सकाळी करा, कधीही केला तरीही काहीच अडचण नाही. अगदी साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा. गणपती अथर्व शीर्षम जे आहे ते तुम्हाला तीन वेळेस म्हणायचं आहे. तीन काळी मिरी घेतली तर तीन वेळेस गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आणि जर सात का किंवा पाच जर काळी मिरी घेतली तर पाच वेळेस किंवा सात वेळेस म्हणायचं. तर अशा पद्धतीने साधा आणि सोपा, अगदी साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.